नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA शहराच्या या सातत्यपूर्ण स्वच्छता कार्याचा सन्मान 17 जुलै 2025 रोजी नवी दिल्ली येथे विज्ञान भवनात संपन्न झालेल्या स्वच्छ सर्वेक्षण 2024 पारितोषिक वितरण सोहळ्यात राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते केंद्रीय गृहनिर्माण शहरी व्यवहार मंत्री मनोहरलाल खट्टर, राज्यमंत्री तोखन साहू व सचिव श्रीनिवास करिकिथाला यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, VITA नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील व उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर यांना पुरस्कार देण्यात आला. शहरी गृहनिर्माण व विकास मंत्रालयाने यावर्षी स्वच्छ सर्वेक्षण 2024 करिता गुणांकन पद्धती बदललेली असून सुपर स्वच्छ लीग ही नवीन विशेष कॅटेगरी निर्माण केली आहे. स्वच्छतेत नेहमीच अग्रभागी असणाऱ्या शहरांऐवजी इतरही शहरांना क्रमवारीत पुढे येण्याची संधी मिळावी या दृष्टीने स्वच्छ सर्वेक्षण 2023 पर्यंत जी शहरे लागोपाठ 3 वर्ष रँकमध्ये आहेत, अशा शहरांसाठी सुपर स्वच्छ लीग ही क्रमवारीपेक्षा उच्च अशी विशेष कॅटेगरी निर्माण करण्यात आली आहे. यामध्ये 20,000 ते 50,000 लोकसंख्या गटामध्ये VITA शहराने सुपर स्वच्छ मानांकन मिळवलं असून देशात प्रथम क्रमांक पटकावला. यामुळे VITA शहर आता स्वच्छ शहराच्या क्रमवारीपेक्षा उच्च स्थानावर सुपर स्वच्छ लीगमध्ये मानांकन प्राप्त करीत आपली विजय पताका कायम फडकवत ठेवली आहे. यासोबतच कचरामुक्त शहराचे 5 STAR मानांकन तसेच हागणदारी मुक्त कॅटेगरीमध्ये ODF++ मानांकन VITA शहराने कायम राखले. VITA शहराचा समावेश स्वच्छतेत सातत्य राखणाऱ्या देशातील सर्वोत्तम स्वच्छ शहरांच्या सुपर स्वच्छ लीगमध्ये होणे ही प्रत्येक विटेकर नागरिकांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट असल्याचे सांगत VITA नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्याचीही शान उंचावली असल्याचा आनंद व्यक्त केलाय. या कार्यक्रमाप्रसंगी VITA नगर परिषदेचे प्रशासक डॉक्टर विक्रम बांदल, स्वच्छता निरीक्षक नारायण शितोळे, वाहन व्यवस्थापक आनंदा सावंत, शरद चव्हाण, नितीन टकले, संतोष लोखंडे, अर्जुन सूर्यवंशी, दीपक सातपुते हे उपस्थित होते. यावर्षी स्वच्छ सर्वेक्षण 2024 मध्ये सातत्याने अग्रक्रम मिळवणाऱ्या शहरांच्या सुपर स्वच्छ लीग या स्पेशल कॅटेगरीत VITA शहराचा समावेश करण्यात आला असून स्वच्छ शहरातील नंबरच्या स्पर्धेपेक्षा उच्चतम स्थान VITA नगर परिषदेस प्राप्त झाले. ही संपूर्ण विटेकरांसाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट असल्याचे सांगत प्रशासक आणि मुख्याधिकारी VITA नगर परिषद यांनी समस्त नागरिकांचे अभिनंदन केले. यावेळी VITA नगर परिषदेतील सर्व पदाधिकारी, कर्मचारी व स्वच्छता कर्मचारी पुरस्कार सोहळ्याचे नगर परिषदेतील सभागृहामध्ये लाईव्ह प्रसारण पाहून उत्साहित झालेले दिसून आले. रमेश जाधव, 7 STAR News, Vita.